आपण ऐकत आहात Pu La Deshpande लिखित चार शब्द या पुस्तकातील झोंबी एक बाल्य हरवलेले बालकांड हा लेख. आनंद यादव हे नाव मराठी साहित्याशी मैत्री असणाऱ्या वाचकाला नवीन नाही. महाराष्ट्रातल्या ग्रामीण जीवनाचे दर्शन घडवणाऱ्या कथा, कादंबऱ्या आणि कवितांचा लेखक म्हणून त्याचे कर्तृत्व गौरवाला पात्र ठरलेले आहे. समीक्षेच्या क्षेत्रातही त्याने चांगले लेखन केलेले आहे. पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागात तो मोठ्या पदावर आहे आणि गेली काही वर्ष ग्रामीण साहित्यविषयक चळवळीचा तो सूत्रधार आहे. साहित्यात ग्रामीण, नागरी वगैरे काही भेद नसतो असे म्हणणाऱ्यांचा एक वर्ग आहे आणि ग्रामीण जाणीवाच निराळ्या असल्यामुळे ग्रामीण आणि नागरी जीवनाप्रमाणे साहित्यातही भेद असणे अपरिहार्य आहे असे म्हणणाऱ्यांचा दुसरा एक वर्ग आहे. साहित्यातल्या या वर्गयुद्धात आनंद यादव ग्रामीण फळीचे नेतृत्व करत असल्यामुळे आपला मुद्दा अधिक परिणामकारक करण्यासाठी तो विशिष्ट पवित्र्यात उभा राहिल्यासारखा वाटतो. हा पवित्रा पुष्कळांना रुचत नाही. मात्र हा वादात सापडलेला आनंद यादव पटणारा किंवा न पटणारा असला तरी ललित साहित्यातल्या त्याच्या कसदार लेखनामुळे आणि समीक्षात्मक लेखनात दिसणाऱ्या व्यासंगी वृत्तीमुळे आजच्या मराठी साहित्यातल्या यशस्वी लेखकात आनंद यादवच्या नावाचा अंतर्भाव सहजपणाने होतो. अशा लौकिकार्थाने यशस्वी ठरलेल्या लेखकाने झोंबी असे नाव देऊन आपल्या बालपणाची कथा सांगितली आहे. तो आपले बालपण आठवत गेला आहे आणि एखाद्या गवयाने राग आळवावा तसा आळवीतही गेला आहे. या कलापूर्ण आळवण्यामुळे हा केवळ बालपणातल्या नाना प्रकारच्या कडू गोड घटनांचा अहवाल न होता ही एक सुंदर ललित कलाकृती झाली आहे. ललित साहित्यात घटना केवळ सत्य आहे म्हणून भागत नाही. सत्य हे कल्पनेहून अद्भुत असते हे जरी खरे असले तरी ह्यातला अद्भुतपणा किंवा त्या घटनेतले नाट्य वाचकाला जाणवायला त्या घटनेच्या कथनाला मिडासच्या स्पर्शासारखा कलेचा स्पर्श घडावा लागतो. उदाहरणार्थ, मी जिथे जातो तिथे तू माझ्या सोबत असतोस, आपल्या हाताला धरून चालवतोस, हा अनुभव सत्य असेल. पण जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरोनिया, असे छंदाचे चाळ बांधून अभंगाची ओळ होऊन हे सत्य प्रकटले की मनाला आनंद देत मनात झिरपत जाते. कवितेतल्या छंदाप्रमाणेच प्रतिभावंताने गद्यात कल्पनेने भरलेले रंग देखील अशीच किमया करतात. मात्र हे रंग नुसतेच वरवर थापले नसून फुलांच्या रंगासारखे अंगभूत असल्यामुळे प्रकटले आहेत याचा वाचकाला अनुभव यावा लागतो. सत्याला कलेत
Sample complete. Ready to continue?